Smart AJ News सोलापूरमध्ये आपले हार्दिक स्वागत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील लोकमंगल शुगर इथेनॉल इंडस्ट्रीज लिमिटेड, भंडारकवठे येथे गळीत हंगाम 2025-26च्या बॉयलर अग्निप्रदीपन सोहळ्याने नवा ऊस हंगाम जल्लोषात सुरू झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लोकमंगल शुगर इथेनॉल इंडस्ट्रीज लिमिटेड, भंडारकवठे या साखर कारखान्याचा गळीत हंगाम 2025-26चा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन कारखान्याचे सर्वेसर्वा व मार्गदर्शक आदरणीय सतीशदादा देशमुख, अध्यक्ष महेश देशमुख तसेच संचालक पराग पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. अध्यक्ष महेश देशमुख म्हणाले की भंडारकवठे कारखान्याने संयम, शिस्त आणि परिश्रम यांच्या जोरावर नेहमीच विक्रमी गाळप करून दाखविले आहे. येणारा हंगाम हा अत्यंत महत्त्वाचा असून सर्व विभागांनी एकदिलाने प्रयत्न करून 10 लाख मेट्रिक टन गाळपाचा विक्रम साध्य करावा. ते पुढे म्हणाले की शिवारफेरी उपक्रमातून शेतकऱ्यांचा कल लोकमंगल कारखान्याकडेच असल्याचे स्पष्ट झाले आहे.
दादासाहेब देशमुख यांचे प्रतिपादन. बॉयलर पूजनानंतर ऊस तोडणी व वाहतूक ठेकेदार बांधवांची बैठक घेण्यात आली. यावेळी आदरणीय सतीशदादा देशमुख म्हणाले की लोकमंगल साखर कारखाना हा दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. माझे आणि माझे बंधू आमदार बापूसाहेब यांचे या भागावर विशेष प्रेम आहे. ऊस तोडणी यंत्रणेने दाखविलेला विश्वास कायम ठेवण्यात येईल. शेतकरी, ऊस तोडणी कामगार आणि कर्मचारी हेच या कारखान्याचे खरे बळ आहेत. या कार्यक्रमास सर व्यवस्थापक टेक्निकल रुद्रमठ, सर व्यवस्थापक गुणानसेकरण, सहाय्यक सर व्यवस्थापक दीपक नलावडे, विविध विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकमंगल साखर कारखान्याच्या यशस्वी गळीत हंगामासाठी Smart AJ News सोलापूरतर्फे हार्दिक शुभेच्छा. दक्षिण सोलापूरमधील प्रत्येक घडामोडींचे अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी Smart AJ News Solapur चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.